नमस्कार मंडळी, आज मी छोलेची भाजी बनवते. अगदी साधी, सोपी आणि तरीसुद्धा खूप चविष्ट बनेल आणि तुम्हाला ना ही नेहमी करायलासुद्धा आवडेल आणि खायलासुद्धा. तर काल मी रात्री हे छोले भिजायला घातले होते, ते पाव किलो छोले आहेत. सकाळी अगदी थोडंसं मीठ टाकून मी त्याला 6 शिट्ट्या करून घेतल्यात. तर आता कांदे चिरून घेऊया. तर मी मोठे मोठे 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते आता चिरून घेऊया. तर कांदे सोलायला वेगळा वेळ लागला नाही पाहिजे, तर कांदे पटकन सोलता यावेत यासाठी एक छोटीशी ट्रिक सांगते. कांद्याची ही टोपी ती एक काढून टाकायची आणि शेपटीचा भाग आहे ना तो थोडासा काढून टाकायचा, जेणेकरून आहे ना कांदे सोलायची गरज नाही लागत, त्याच्यासोबतच ते कांदे सोलून होतात. म्हणजे कांदे जर का आपल्याला 1-1.5 किलो, कधी कधी 2.5-3 किलो कांदे सोलायला लागतात ना, मग अशा वेळी ती ट्रिक तुमच्या कामाला येईल म्हणून सांगितलं. म्हणून कांदे सोलत बसू नका, त्याची टोपी आणि शेपूट उडवून टाका, म्हणजे कांदे पटकन सोलून होतात. तर तुम्हाला कदाचित माहीत असेल, पण नसेल माहीत तर एक छोटीशी ट्रिक सांगितली. तर आता मी कांदा चिरायला घेतलेला आहे, अगदी बारीक असा कांदा चिरून घेणार आहे. का माहिती आहे का, कारण की आपण भाजीमध्ये अगदी थोडंसं तेल टाकणार आहे. तेल एकदम कमी टाकणार तर त्याच्यामध्ये कांदे असे बारीक चिरलेले असतील ना तर ते छान परतले जातात, छान भाजले जातात, म्हणून अगदी बारीक चिरायचे आहेत. तर त्यासाठी मी हे कांदे चिरून घेतलेले आहेत अगदी बारीक असे, जेणेकरून लवकरात लवकर कांदे भाजलेसुद्धा जातील आणि लवकरात लवकर ते विरघळतीलसुद्धा. आणि ही भाजी आपली मिळून यायला पाहिजे, जमून यायला पाहिजे, चांगली रस्सेदार व्हायला पाहिजे. त्यासाठीसुद्धा आपल्याला आता हे छोले भाजी करते आहे ना मी, तर त्यासाठी मोठे मोठे लांबडे लांबडे कांदे न चिरता बारीक बारीक चिरावेत. म्हणजे आत्ताच्या भाजीत तरी मी अशीच चिरणार आहे, जेणेकरून माझी भाजी मिळून येईल, कमी साहित्यामध्ये एकदम थिक अशी खूप छान अशी चविष्ट भाजी बनेल. त्यासाठी ही भाजी मी म्हणजे कांदे जे आहेत ना ते अगदी बारीक असे चिरलेत. आणि या सुरीबद्दल जर तुम्ही विचाराल तर ही जी सुरी आहे, मला खूप कमेंट येते तुमची की तू ही इतकी छान सुरी कुठून घेतली आहे, तर मी ती मिशोवरून घेतलेली आहे. तर आता तेल घेतलेलं आहे, हे आपलं लाकडी घाण्यावरचं तेल आहे, याने भाजी खूप छान बनते, खूप टेस्टी बनते. अगदी थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकलं आहे. आता जिरेची छान जिरे फुलल्यानंतर त्यात थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. तो तुम्हाला कढीपत्ता फुललेला दिसत नाही आहे कारण तेल कमी आहे. तर त्याच्यामध्येच आता आपल्याला हे 2 कांदे आहेत ते छान भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. याच तेलामध्ये आपल्याला परतवायचे आहेत आणि वरून कांदा करपला पण नाही पाहिजे, तर त्यासाठी मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला कांदा करपणार नाही आणि शिजेलसुद्धा. आणि तितकेच तेल लागेल, जास्त तेल नाही लागणार. तर आता टमाटेसुद्धा चिरून घेऊया. तर आता मी माझ्या या सुरीबद्दल सांगत होते की ही सुरी जी आहे याच्याबद्दल मला खूप कमेंट येतात की इतकी छान सुरी तू कुठून घेतली आहेस, याच्याने खरंच खूप छान चिरलं जातं का, कारण की आम्हाला दिसताना खूप छान दिसते म्हणून. तर हो, खूप छान सुरी आहे आणि मस्त एकदम चिरले जाते त्याने. आणि मी हे टमाटेसुद्धा ना अशीच चिरते कधी पण, की जेणेकरून तेल कमी टाकलं आहे ना आपण तर लवकरात लवकर तो आपला टमाटे आणि कांदे छान विरघळले जावेत लवकरात लवकर.
म्हणून मी टमाटे नेहमी अशी बारीक चिरते. तर आता हे चिरलेले आहेत टमाटे, माझे चिरून झालेले आहेत. आणि हां, ही सुरी मिशोवरून घेतलेली आहे, मी लिंक दिलेली आहे, चेक करा जर तुम्हाला हवं असेल तर. तर ती किती 125-150 रुपयाची काहीतरी आहे. चला तर आपला कांदा अजूनपर्यंत ट्रान्सपरंटसुद्धा झालेला नाही आहे. आपल्याला मोठा गॅस किंवा म्हणजे गॅसची फ्लेम स्लो किंवा फास्ट करत करत आपल्याला कांदा भाजायचा आहे. आता मी लसूण आणि आलं यात थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घेतली आहे आणि जरा जास्तच करून घेतली. ही सगळी पेस्ट वापरणार नाही आहे मी, ही आठवड्याभरासाठी केलेली आहे, कारण की सतत आमच्याकडे लाईट जाते. मग आता आयतेवेळी ही आले लसणाची पेस्ट कुठून आणायची, तेवढ्यासाठी काम अडून जातं ना, त्यापेक्षा करून ठेवलेली बरी. दिवस दिवसभर लाईट नसते आमच्याकडे, तर म्हटलं चला आता करूनच ठेवते आणि फ्रीजरमध्ये ठेवून देईल, जेणेकरून की ती लवकर म्हणजे खराब पण होणार नाही, 6-7 दिवस आरामात जाईल. आणि आता आपल्याला खूप कमी वापरायचं ना आलं लसूण डाएटसाठी, मग ती अगदी कमी आहे ना, ती मसाला वाटून नाही होणार मिक्सरमध्ये, म्हणून एकदाच करून ठेवली. तर आता थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे म्हणून आता कांदा आपला जो जितका मला हा परतून घ्यायचा होता ना तितका मी परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टमाटे टाकून घेऊया. तर आता टमाटे टाकताना एक छोटीशी ट्रिक सांगते तुम्हाला. कांदे परतून झालेत, आता टमाटे टाकल्यानंतर आपण टमाटे परतणार, त्याच्यानंतर मग ते परतून झाले, भाजून झाले की मग त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकणार, म्हणजे वेळ खूप वाढतो ना आपला भाजी करण्याचा. तर ती वेळ वाचावं म्हणून ना टमाटे टाकले की लगेचच आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, जेणेकरून टमाट्यांसोबत आपलं हे आलं लसूणची पेस्ट आहे ना तीसुद्धा छान भाजली जाते आणि आपली भाजी जी आहे ना खूप टेस्टी बनते. म्हणजे कारण की आलं लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे ना म्हणून. आता भाजी आपली शिजते आहे तोपर्यंत मी थोडेसे छोले घेतले आणि त्यात थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं. हे कशासाठी ते पुढे जाऊन सांगते. तर आता कांदे टमाटे आपले छान भाजून झालेलं आहे. कांदे टमाटे त्याला थोडंसं तेल सुटलं पाहिजे होतं, पण आपल्याला तितकं तेल वापरायचं नाही आहे, पण तितक्याच तेलामध्ये आपली भाजी खूप छान होईल. आता काश्मीरी लाल मिरची माझ्याकडे जराशीच पावडर होती ती टाकली मी, घरगुती तिखटसुद्धा 1 चमचा टाकला आणि हिंग आणि अगदी थोडीशी हळद टाकली, नाही तर मग आपली भाजीची जो कलर आहे ना तो लाल दिसणार नाही म्हणून हळद जराशीच टाकली आहे. तर त्या आता चटणीचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत मी थोडंसं परतून घेतलं आहे आणि जरा वेळासाठी झाकून ठेवलं आहे, जेणेकरून त्या मसाल्यांचा कच्चेपणा जावा म्हणून. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून शिजत ठेवलं थोडं चाललं असतं, पण आता माझ्याकडे तितका वेळ नाही आहे. तर मी ते छोले आहेत ते आता या मसाल्यांमध्ये सोडून घेतले. आता बघा तुम्हाला दिसताना छोले असे दिसतात ना, फक्त पाणी पाणी असं दिसतंय ना, पाणी वेगळं छोले वेगळे. मग आता आपली भाजी तर मिळून यायला पाहिजे ना, म्हणजे ग्रेव्ही व्हायला पाहिजे, छान व्हायला पाहिजे, म्हणून त्यासाठीच हे चणे जे आहेत ते आपण पाणी टाकून वाटून ठेवलं होतं. तर आता हे टाकल्यानंतर आपली भाजी छान मिळून येईल आणि टेस्टसुद्धा खूप छान लागेल. तर आता हे तुम्ही कुठलाही मसाला टाकलात ना तरीसुद्धा भाजी मिळून येणार नाही जोपर्यंत तुम्ही हे चणे वाटून नाही टाकणार.
तर आता हे चणे टाकलेत वाटून आणि जे काय आपल्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा टाकलं आहे. आता तुम्हाला ही भाजी पातळ दिसते, ही थोडीशी मी पातळच केली आहे, कारण की जेव्हा ती थंड होईल तेव्हा ती परत घट्ट होते, म्हणून मी त्यासाठी ती अशी केली आहे. तर आता छान आपल्या भाजीची ग्रेव्ही मस्त बनली आहे. ही भाजी खूप छान लागते आणि ह्याला काही कोणते गरम मसाले, वेगळे वेगळे मसाले जे आपल्याला काय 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 आपण बघतो ना, चहा पावडर वगैरे वगैरे काही टाकायची गरज नाही लागत हो. आपण घरगुती जेवण करतो ना तरीसुद्धा प्रत्येक वेळी आपल्याला हॉटेलासारखं जेवण हवं असतं असं नाही, काहीतरी वेगळं हवं असतं, खूप छान टेस्टी. तशीच ही भाजी बनेल, खूप छान बनेल, नक्की करून खा. तर थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता जरा वेळासाठी मी भाजी छान मिक्स व्हायला पाहिजे, एकमेकांचा फ्लेवर त्यात उतरला पाहिजे, म्हणून मंद आचेवर गॅस स्लो करून आता त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते अगदी 5 ते 6 मिनटासाठी. तर तोपर्यंत आता मी पीठ मळून घेते, जोपर्यंत माझी भाजीसुद्धा शिजून जाईल. चांगली 7-8 मिनटं तरी नक्की लागेल, तोपर्यंत आपली भाजी आणखीन छान शिजेल आणि त्यात एकमेकांचा फ्लेवर मस्त उतरेल. तर आता पीठ मळतानासुद्धा बऱ्याच जणांनी मला जे जे प्रश्न विचारले ना त्याचं मी उत्तर देते. त्याच्यामध्ये मी 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे. मी कोणतं पीठ वापरते, तर मी लोकवन गहू आहे ना ते आणते, ते स्वच्छ करून दळणाला देते, तर ते दळून आणते मी हे पीठ. काही जणांनी मला विचारलं तू रेडीमेड पीठ आणते का, म्हणजे जे पॅकेटमधलं मिळतं ते, म्हणजे एक मला कमेंट होती तशी, तर तसं नाही, मी रेडीमेड आणत नाही. तर लोकवन गहू बाजारात मिळतं ना ते घ्या, एकदम चांगल्या क्वालिटीचं, आणि ते दळून आणा. खूप छान त्याच्यात चपात्या बनतात आणि नरमसुद्धा राहतात. तेलाची जर तुम्ही चपाती केलीत ना तर एकदम नरम लुसलुशीत अशी होते. आता पाणी तुम्ही थोडं थोडंसं पाणी टाकत टाकत पीठ मळा आणि तुम्हाला लागेल तसं तो घट्ट गोळा मळून घ्या. नाही तर काय होईल माहिती आहे का, कारण मी आहे ना एकदम पातळ असं पीठ मळते, कारण मला तशी सवय आहे एकदम असं पातळ पीठ मळायची. तर मी आता ओबडधोबड असं पीठ मळून घेते, जेणेकरून माझी सगळी कामं होईपर्यंत ते पीठ छान मुरलेलं असतं. त्यानंतर अगदी हलक्या हाताने मळून घेतलं ना तर पीठ छान मळून होतं आणि त्याच्या चपात्यासुद्धा छान होतात. चला आता भाजीवरचं झाकण मी काढलं आहे आणि आता याच्यावर मी छोले मसाला जो आहे ना त्याचं एक पॅकेट मी टाकलं आहे, 5 रुपयाचं जे मिळतं ना छोटंसं पॅकेट ते टाकलं आहे. आणि आता मी हे मिक्स करून परत एकदा फक्त 5 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरेल. आणि आपली जी ही भाजी आहे ती आता खूप छान झालेली आहे. थंड झाल्यानंतर ती घट्ट होईल आणि 2-3 तासानंतर जर खाणार असाल ना तर आणखीनच छान लागेल. तर आता आपण ही 2-3 मिनटासाठी झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपली ही जे पीठ आहे ना, माझी बाकीची कामं होईपर्यंत हे पीठ छान मुरलं आहे. तर आता याला मी हाताला थोडं थोडंसं पाणी लावून पीठ मळून घेते. काय होतं ना, जर का आपण यावेळी हाताला जर तेल लावलं आणि पीठ जर मळलं ना तर भांडं छान स्वच्छ होतं. खरं तर पीठ मळताना आपलं भांडं नेहमी स्वच्छच व्हायला पाहिजे, पण आता मी पिठाला तेल लावणार नाही, कारण जितकं होईल तितकं आपल्याला कमी तेल वापरायचं ना म्हणून.
मग जर तुम्हाला तेल वापरायला चालत असेल तर तुम्ही तेल लावा, म्हणजे हे तुमचं भांडं छान स्वच्छ होईल. तर आता मी नाही लावणार, मी थोडंसं पाणी लावून लावूनच हे पीठ मळलं आहे. तर बघा, तुम्ही ना जेव्हा नवीन नवीन चपात्या करत असताना तर तुम्ही इतकं पातळ पीठ मळू नका. जसं जसं तुम्हाला सवय होईल मग आणखीन जरासं पातळ करा, नंतर आणखीन जरासं पातळ करा, असं केलं तर चालेल. डायरेक्ट अगदी पातळ पिठाचं जर तुम्ही चपात्या करायला गेलात ना तर तुम्हाला तसं होणार नाही ना, म्हणून सांगते. पीठ खूप जास्त घट्ट नाही मळायचं, ज्याने चपाती आहे ना अशी कडक होते रबरासारखी आणि ती चावता येत नाही, वातड होतात. तर तसं पण नाही करायचं, म्हणजे खूप जास्त घट्टसुद्धा पीठ नाही मळायचं, मीडियम मळायचं. तर माझं आता चपात्या करायला मी घेतल्यात, भांडं आता दुसरीकडे ठेवलं आहे आणि तवा ठेवला आहे गॅसवर. आणि आता मी गोळा मळून घेतलेला आहे. मी माझं हे जे फुलके करते ना तर त्यामध्ये मी आतमध्ये सुक्कं पीठ किंवा तेल असं नाही लावत, मग ते फुलक्यांचा काही उपयोगच होणार नाही ना आतमध्ये. म्हणजे काही जणं लावतात तेल, पण आपल्याला जर का कमीच तेल खायचं आहे तर मग तिथे पण तेल वाचतं ना आपलं वापरायचं, म्हणून मी आतमधून तेल नाही लावत. जरी आतमध्ये तेल नाही लावलं ना तरीसुद्धा आपली जी चपाती आहे ना ती छान फुलते. आणि चपाती जर फुलली तर तुमची चपाती छान नरमच होणार आणि एकदम छान नरम लुसलुशीत होणार आणि छान भाजली पण गेली पाहिजे. कुठेच आपली जी चपाती आहे ना कडेला वगैरे कच्ची राहिली नाही पाहिजे, छान शिजली पाहिजे खरपूस एकदम. तर आता चपाती लाटून झाली, आता आपण भाजून घेऊया. तर माझा जो तवा आहे ना तो मी भाकरीलासुद्धा वापरते आणि चपातीलासुद्धा वापरते. मग तो भाकरी केली ना तर मग त्याला असं वरून लावावं लागतं, म्हणजे घासलं तरीसुद्धा. तर त्याला तेल लावलं तर मग आपली ही जी चपाती आहे ना ती लगेच पटापट सरकते तव्यावरून आणि चिटकत नाही, म्हणून जरासं तेल लावून घेतलं. तर आता आपण चपाती आहे ती उलटवून घेऊया, म्हणजे अगदी जराशी शिजून द्यायची खालची बाजू, मग लगेचच उलटवून घ्यायची. मग आता ही जी बाजू आहे ती एकदम छान खरपूस भाजली आहे बघा. मग नंतरच ती उलटवायची परत एकदा आणि नंतर मग बस एका कपड्याने छान स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने अशी पोळी हळूहळू वरच्या बाजूने फिरवत राहायचं कपड्याने. आणि कपडा घ्यायचं, मी तुम्हाला मुद्दाम दाखवण्यासाठी कपडा घेतला आहे, नाहीतर मी ना चपातीवर चपाती ठेवून शेकवते आणि कधी कधी तर ती स्वतःच्या स्वतःच फुलतात, फुलवायची गरज लागत नाही. आणि बघा चपाती जर का फुलके चपाती असेल ना तरीसुद्धा बघा चारी म्हणजे आपल्या जे कडा आहेत ना त्या छान शिजल्या पाहिजेत. तर झाल्या आपल्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत, वरणसुद्धा झालेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे. तर फोडणीचं वरण तयार आहे. काल मी ते दाखवलं होतं म्हणून आज नाही दाखवलं, जर तुम्हाला बघायचं असेल तर कालची व्हिडिओ पण बघा. तर भातसुद्धा तयार आहे. तर आता मग आता जेवण वाढून घेऊया. तर मी हे डाएटचं जेवण आहे, पण तरीसुद्धा मी हे माझ्यासाठी न वाढता आता मी मुलांसाठी वाढते, कारण मुलं निघाली आहेत कॉलेजला. आता ही भाजी तुम्हाला असं त्याच्यावर तवंग तेलाचा वगैरे नाही दिसत आहे, पण भाजी चवीला एक नंबर अशी झाली आहे. तर चला जेवण वाढून घेतलेलं आहे, या जेवायला. आणि तुम्हाला याच्यापेक्षा आणखीन जेवण हवं असेल ना तरीसुद्धा घ्या आणि पोटभर जेवा. चला तर मग बाय, परत भेटूया.